हे घुरट भुजबळ त्याच्यासाठी अरे तुमची काय पत हे लक्षात घेतली पाहिजे तुमची पत त्याच्या नादी लागून त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला व्हायला घालता आणखीन तरी शहाने व्हावा आणखीन वेळ हातातली गेलेली नाही तुमच्यातला एक नेता माझ्या मतानं शाना झालाय तसे जरा शाने व्हायचं बघा दादा या सभेमध्ये असं सूर निघाला की निहाय जनगणना झाली पाहिजे दुधा दुजा दूर पाणी का पाणी होऊन जाईल आणि त्याचबरोबर आकडेवारी वारी सांगत मराठा समाज दहा बारा टक्के असल्याचं आता त्यांनी काय बोलायचं आणि काय नाही की त्याचा प्रश्न आहे आम्हाला माहिती आहे आणि राज्याला पण माहिती आहे मराठा किती आहे हा मराठा पन्नास पंचावन्न टक्के एकटा मराठा त्याच्या आकड्यामोडीवर मोडीवर कोण किंमत देते जनगणनेचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच आहे तुम्ही तुमचं बघा ना काय ते तुम्ही फक्त एक खोड काढू नका ज्या रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका हो तुम्ही जर जिया रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असतात तर बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवीच लागणार हे जर दहशत निर्माण करणार दोन विषय त्याच्यात मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि जे आर आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून हे घुरड भुजीबळ तिथे दबोल आणि दहशत निर्माण करायला लागले मराठ्यांना सुद्धा ताकद दाखावी लागणार आहे हा आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला फावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाहीत परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायची जबाबदारी तोड उत्तर यांना द्यावाच लागणार आहे एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी पवित्र भूमी हीच भूमी एखाद्या वेळेस बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा दिशादर्शक होऊ शकतो तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे की बीड जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा, दिशा मिळाली पाहिजे इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं थे। मराठ्यांवरती थे भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली करून हे स्वप्न बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना छगन भुजबळ असं म्हणाले की आम्ही कुणी पक्षाच्या बाजूला बांधलेलो नाही पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करून ओबीसीचं काम आल्यावर ओबीसी साठी लढणार आणि तुमचा उद्देश त्यांनी धरेंद्र पटेल असं केलाय तुम्ही म्हटलं होतं की ओबीसी ना पाडा आम्ही ओबीसीच्या मुळावर नाही ते काही म्हणतात ते आता बुद्धी ढळली अक्कलदाड पळडी त्याची बहुतेक दाड असते माणसाला प्रत्येकाला त्या घुरट भुजबळची पळडी वाटत ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंदत आहे आणि ते त्याच्या चक्रविवाद सगळ्यांना घ्यायला लागले ओबीसी नेत्याला त्याचा त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले पण एक गोष्ट लक्षात ठेवा ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार तुम्ही कितीही दडपणाचा प्रयत्न करा त्याला बी बीडचे मराठी म्हणते एवढं लक्षात ठेवा ते कमजोर कच्चे नाहीत सहन करते फक्त तुम्ही काय धमक्या देता भाषणातून तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना था भाषण तो एवढं सोपं समजतं का तुम्ही पाटील ही धनंजय मुंडे यांचा चष्म्याला परळीचा चष्माला मुंबई त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा तुम्हाला ओपन की ओपन हे मी सांगू शकत नाही असं त्याला कवाच्म्या बोललो कवच नाही तो आत्मा कशाला तो ह्या चष्म्यात काय बघितले सगळ्यांनी तो हा चष्मा कशाला तो हा चष्मा तुलाच राहू दे असेच रंग हातरंग येऊ रक्तानी तो चष्मा मग तुला करून देत रक्ताने दादा ईडब्ल्यू एस तुम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे ओबीसी आरक्षण तुम्हाला पाहिजे सात महाराष्ट्राचा सा तुमच्या नावावर लिहून काय ठेवला हो त्याला येऊन जाऊन तेच येणार त्याला काही करू फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब का त्याला डॅमेज होत नाही फडणवीस साहेब आणि मराठ्यांचं मन जिंकलंय त्याच्यामुळं त्याचे काय चाल चालत नाही आता कसल्याच परिस्थितीची चाल चालत नाही त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं याची अवक किती ती आमची घोंगडी बैठक झालेली आहे तिथं आमची घोंगडी बैठक आहे त्यामुळं ओबीसी स्पष्ट नाकारलं त्याला कारण ते एका जातीचं काम करायला लागले एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले हे बघा लक्षात येत आहे तवाच काय चित्र आहे ना तवात लक्षात येते कारण ती दामची झाली घोंगडी बैठक त्या ग्राउंडवर आणि त्याच्यावरूनच यांचं कळतं फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यानच ओळखून घेते की हा फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय फडणवीस साहेबाला डॅमेज करायसाठी काम करतोय विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि अजितदादांना शंभर टक्के यांना बदनाम करायचं आहे दादाला आजच्या सभेवर असं वाटलं आम्हाला दादाला दोष देऊन उपयोगच नाही कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे दादाला बदनाम करण्याचा एखाद वेळेस अजितदादांना नाविला जाणे आणि अजितदादांनी ते करावं यांना शंभर टक्के बाजूला सारलं पाहिजे थोडा तोटा झाला तरी चालत दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते त्यांना जरी बळ दिलं उचललं तरी चालत परंतु शंभर टक्के आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय आजितदादांना पवारांना बदनाम करण्याचा कारण त्या व्यासपीठावर बसलेले पंच्याहत्तर टक्के लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिवाय घालते रोज मग आता निमित्त फक्त त्या परळीची टोळी चालवणाऱ्यांनी केलं त्यांनी दादाचा गेम करायचा ठरवलंय आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय आजची एकूण सभा सांगते त्याच्यामुळे अजितदादाला याचा दोष देण्यात काही मजा नाही अजितदादानी दुसऱ्याच्या कुणाच्या हातात बीड दिला सोपव तरच दादांचं मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते नसता अजित दादा एक दिवस शंभर टक्के यांनी खड्ड्यात घातलेला दिसत ओबीसीने आतापर्यंत तुमच्या पाट्या उचलला एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरंजा उचलायला येईल असं दुण दुण आनंद आहे आनंद आहे आम्हाला काय अडचण गोरगरीब ओबीसीचा हिव जयस्वालाचा व्हावा अधिकारी किंवा धनगराचा बसलाय विचारा तेव व्हावा कि आमचा वाणी समाजाचा बसलाय इकडून हे व्हावा असे मला वाटतं यांचे मला माहित नाही आता मी हा हा साळींचे व्हावा हो साळे जातीचा अधिकारी व्हावा हो, वाटतय मला शंभर टक्के वाटतंय यांचे हो व्हा काय अडचण नाही आम्हाला काय लाज नाही वाटणार पण तुम्ही होऊन देणार का हा खूप मोठा प्रश्न तुम्ही होऊन देणार का तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी आमदार खासदार होऊन देणार का आय एस आय पी एस होऊन देणार का तुम्ही लोहार स्वताराचा होऊन देणार का आमदार खासदार जिल्हा परिषदचा सदस्य जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का सभापती तुम्ही होऊन देणार का होऊन देणार का नाव्याचा परटाचा धोब्याचा सोनाराचा होऊन देणार का तुम्ही सांगा आणखीन वडरी समाजाचा कायकाडी समाजाचा रजपुताचा लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही कोळ्याचा होऊन देणार का होऊन देणार आहेत का लमाने समाजाचा एखादा आमदार खासदार मंत्री जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का मग तुमचं संपत आहे सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता कोणत्या जातीला मिळत नाही काय नाही काय नाही किती ते कोळी बांधव आगरी बांधव ते भंडारी बांधव तिकडचे किती जीवावर जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करते का त्यांचे लेकर आय एस आय पी एस अधिकारी होऊ नये का होऊ नये का होऊ नये लिंगायताचे का होऊ नये किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला आम्हाला आवडत तुम्हाला आवडतंय का आवडतंय तर तुम्ही पंच्याहत्तर नाही होऊन दिलं का तुम्ही बंजारा अधिकारी अधिकारीने होऊ दिले त्यांचं आरक्षण घेऊ द्या यायचे बंजारा समाजाला द्या चला काने होऊन दिले सगळ्यांचं आरक्षण मिळून तुम्ही खाल तुमच्या घराकडेच माझ सुधारले आणि यांच्या घराकडेच माणसं उ तोडायला गेली हे का खोट आहे का किती दिवस राहू येड्यात काढणार तुम्ही दिलाचे तेच हाल पारद्याचे तेच हाल तुम्ही रामुष्याचं नाव घेत त्याचे तेच हाल तुम्ही कोणाला सुधरून दिलं कोणालाच नाही आणि तुम्ही सांगणार ओबीसीच झालेलं ही होत नाही अरे आमच्या इकडे येऊन बघ ओपन ची जागा असून सुद्धा ओबीसीचा सभापती केला ओपन ची जागा असून सुद्धा आंबडलाच तुम्ही काय सांगता आम्हाला भाजपला देवेंद्र फडणवीस असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या ताकदीवर एकशे पंचवीस आमदार तुम्हाला मिळालेले आहेत आणि ओबीसीवर अन्याय तर ओबीसी उभे राहिले नाही फडणवीस साहेब हा फडणवीस साहेबांना माहिती विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ नये येऊ शकत नाही मराठ्यांनी सत्ता दिली हे त्यांनाही माहिती नाही तर लोकसभेसारखा धुराळा वाजला असता सगळा आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी ते काम करायला येत ना आणखी ना आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही आमचं एवढंच म्हणणं आहे प्रमाणपत्र लवकर वितरित झाले पाहिजे नसता आम्ही फडणवीस साहेबांनाच नाही विखे साहेबांनाच नाही कोणालाच सोडणार नाही पण आम्हाला शंभर टक्के आशय कि त्यांनी आमचं हक्काचं कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलंय गॅजेटेर हे महसुली नोंदी सरकारी आहे फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायचं त्यानुसार मराठ्यांना मराठवाड्यातल्या मरा सगळ्या आरक्षण द्यायचं ठरवलंय पुढच्या आठवड्यात आठवडाभरात किंवा दहा दिवसात पश्चिम महाराष्ट्रातल्या गॅजेटचा झे आर निघणारे आता हे बॉम्ब बालणारच त्यांना वाटतं सगळं आमच्यामुळेच आहे गाडी खाली काय चालत असतं माहिती आहे तुम्हाला त्यांना वाटतं आम्हीच गाडी उडीतो असा ते घुराटी भुजबळ देऊ दादा तुम्ही प्रमाणपत्रचा उल्लेख केला यावेळी छगन भुजबळांनी पण असं म्हटलंय की आम्हाला दहा दहा महिने आधी प्रमाणपत्र काढायला लागायचे आता सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी कुणबीचं सर्टिफिकेट हातात देऊ लागले अधिकारी ते हुशार तस काय झाले कारण तुमच्या दबावातून ते मुक्त झाले तुम्ही असा दबाव केला होता की मराठ्यांना काय द्यायचं ते मराठ्यांचा वाटलं झालं होतं फक्त गुप्त आता मराठ्यांचे लेकर हुशार झाले गरीब गरजवंत मराठा खुशार झाला त्यामुळे अधिकाऱ्यांना नाही वाटत ना याची नोंद सापडली शिंदे समितीने सापडली याला आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे का रोखून तुम्ही आमचं ते रद्द करता म्हणणार आणि मग तुमचं चौऱ्या का रद्द होऊ नये सोळा टक्के दिलेलं म्हणजे आमचा रेकॉर्ड असून सुद्धा आमचा रद्द करणार एवढं सोपं आहे का रद्द करणार हे आणि तुमचं कोणी नेते उठते निघायले मराठ्याला विरोध करायला आरक्षण देऊ नका अरे आमच्या नेत्याला तुम्ही बोलता विखे साहेबांनी जाऊ नये आमदार खासदारांनी जाऊ नये तिकडे येऊ नये ते ओबीसीचं आरक्षण रद्द करायला येत नाहीत करा मनाले येत नाहीत किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते नेते होत्या विरोधी पक्षाचे पण होते विरोधी पक्षाचे धाडसन सगळ्यात पुढे आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी देतात का म्हणून होते माहितीये का जरा त्या घुरट जरा म्हणा का होते था? ते एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या त्याच कल्याण हो द्या म्हणून येते कल्याण करण्यासाठी आणि तुमच्याकडे कर जे येते ते देऊ नका म्हणून येते याच्यात फरक हे ही संस्कृती आहे का महाराष्ट्राची देऊ नका म्हणाल ते म्हणतात का ओबीसीला आमचे मराठीचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतेत कोणाला देऊ नका म्हणाल नाही ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका एक मराठ्यांच्या लेकराला गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून इथे ही फरक आहे ओबीसी मरा ओबीसीच्या नेत्यात आणि मराठीच्या नेत्यात मराठीचे नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही पण मराठ्यांना द्या म्हणायला शंभर टक्के देऊ बाहेर येणार कसं काय येणार ते द्या म्हणतोय ओबीसीला देऊ नका म्हणत नाही मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय येणार तुम्ही पाप डोक्यावर घेतात आणि मराठ्याचे नेते पुण्य डोक्यावर घेतात छगन भुजबळ यांनी आज पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख दरिंदे पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केला आता तो दलिंदर दरिंद काय म्हणला ते थोडत मी होणार आहे दलिंदर आहे सवय लागली त्याला दलिंद्री करायची तेव काही म्हणल्यानी मला काय फरक पडणार आहे माझा समाज माझ्यासाठी महत्त्वाचा आहे माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली यांनी आमचं आयुष्य खुटवलंय ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाच यांनी महाराष्ट्राच्या मागे साडी साथी लावली आणि ती खरं इतकं आहे मी हमेशा सांगतो तुम्हाला ती लय मोठा शेनी ते गुरड बुजवत ती, ती म्हणजे कुठल्याही सरकारला सा प्युअर साडी साथी अरे ज्यांनी आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवार साहेबांचा उपकार ठेवला इतकं गुरट येत इतकं झाली आमचं तर वाटलं झालं हो आम्ही तर आमचा लढून मिळूच पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी धनंजय मुंडे बोलले की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात आरक्षणावर आरक्षणावर विष पेरलं जात आहे काय केली त्याचं काय राहिले संपल्यावर बोलू नाही माणसाने आता संपलेल्यावर बोलू नाही निवडून ना आल्यावर मग म्हणा मी पडन का पडो का अरे तो आधी आता तो आज सांगत मी मग भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच येत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्यांच्या आईला बोललोच नव्हतो पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देव ते सांगायसारखा नाही मीडियात इतकं घाण बोलला होता बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी पक्ष नेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त फडणवीसची काय माय येली पंतप्रधानाची काय माय ये, ये छे का छेदमत याला काय म्हणतात फडणवीस साहेब विसरले काय दे सांग डोकं लावू नको भाऊ तू आणखीन बी तुला सांगतो तू मानादे लागू नको मला बा काढील तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता तुम्ही मराठ्यांच्या खुना करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे ते लक्षात ठेवा मी तुमच्या वैयक्तिक मॅटर मध्ये कधीच पडलो नाही तुमच्या वैयक्तिसुद्धा मॅटर आले आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा हा बाईच्या अडून वा वार नाही करत मी कधी तुमच्यावरती फार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या म्हणलं मी कौटुंबिकाच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या हा बाईच्या अडून वार करणारी अवला आपली नाही हा तेच ते बायकोच आहे ना तिची मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागणती मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलं नाही पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू माय नादी लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली तिने सांगितलं लागणती आहे माझ जाहीर सांगतोय समोर हे सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारित नसतो आपल्या छताची हिंमत समोर समोर खेटल पण असं खोटं नाही कर तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय आहे तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत कोणाच्या चाळीस लपडे असून येतात पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हा हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाहीत असे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिला का नाही माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता का उकरून यायचा आता द्यायला तयार ती ना ते जोडतोड गाभाळी म्हणती आणि सगळं काय ती तीस पस्तीस वर्षाच चा वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईचे अडून वार नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझ्या घर दुसरा ना कुणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं तर ते दारूवाले आणि वाळवाले आणले लोक होते आणि ते दरिंदे पाटलांनी आणले काय कळत घुरट दारण्याला घुरट सगळ्या दुनीचं त्याला काय कळत आहे ते तुम्हाला अक्कलदाड कळते ना आपल्याला सगळ्याला अक्कलदाड त्याची पहिडी आता त्यामुळे त्याला काही डोकं चालला त्याच बुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते मला वाटलं मनाने बोलत काय कागद वाचून बोलत आहे ती कागद वर काढित आहे त्याच्या खाली कागद आणि मग शेअर आणतोय आता शहराच्याच लैकीच राहिले ते त्यांना ना तुम्हाला कोठे सांगत बधीर करून टाकल्या मराठ्यांनी असा त्यांचा गेम केला त्यांना काहीच चुचा नाही काय बोलाव काय करावं कुंकट जावा कारण ते हक्काच आहे त्यामुळे ते मी मिळवणारे तुम्ही किती ताकद लावा किती पण कसा जिया रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबळची अवकात कळाली तिथं आमची घोंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं काय आहे हा काय लायकीच हे फक्त राजकीय स्वार्थासाठी यांचा दबाव आणणं चालू आहे आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागलं आणि ती आम्ही मुळात कधीच होऊ नाही जाणार कव्हाच नाही होऊन देणार हो कधीच नाही होणार तुम्ही कितीही ताकद लावा तुम्ही किती आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवा लागणार मग हा पाटील त्यांनी एक सभेमध्ये विजय वडेट्टीवार तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला आणि विजय तुम्ही तासा तासाला तुमची भूमिका बदलताय कसा विश्वास ठेवायचा काही दिवसापूर्वीच या जी आर एस विरोधात विजय वडेटीवार यांनी देखील मोर्चा काढलेला हे बघा त्यावेळेची वडंटीवार साहेबांची भूमिका रास्त होती आता त्यांनी छगन भुजबळ त्या घुरटच्या नादी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा त्यांनी पहिल्या भूमिकेवर कोडंटीवार साहेबांनी यावं कारण हे जवळ करण्याच्या लायकीचा यावल्याचा अलीबाबा नाहीये त्या भूमिकेतून बाजूला जावं त्यांच्या शेजारी बसल्याला सुद्धा बनला होता त्यांच्या शेजारी बसल्याला तो सुद्धा मानला होता ते, ते, ते रक्तान हाता भरल्याला तो धनंजय मुंडे सुद्धा मानला होता बघा क्लिपा काढू म्हणला होता का नाही मना तू काय हे घुरट भुजीबळ हे, हे त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर करा त्याच्या डोक्यात याय नाही आपण किती चुकीच्या दिशेनं चाललो त्या घुरट भुजबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तेही मानला होता पाय पोडतो हात पोडतो तो जोडून सांगतो आमचा ऐका तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या मागण्या करतो आम्ही पंधरा वीस दिवसाचा वेळ द्या महिन्याचा वेळ द्या तू शेजारी बसलेलाच म्हणला तो आय लावून बसला होता घुरट भुजबळला ते नाही दिसलं का पण तो काय मान्य करतो त्याला माहिती आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं या घोरडभुजीबाला माहिती सगळ्यांनी सोडून दिलं त्या धनंजय मुंडेला बळीचा बकरा बांधवा सध्या तरी कारण तिथं पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते त्याच्यामुळे त्याला माहिती याला आता खाली सध्या तरी धरा पण धनंजय मुंडेला एक माहित नाही शोकावाशी गेम करून जाईल याचा नियम नाही तू तुझं राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव राजकीय करिअरच बघाव चांगलं काम करायचं चा काम बघाव त्याच्या नादी लागून कुटाना करू नाही तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलायलो आणखीन पुढे हायच जाते दोन चार वर्ष कस तरी जाते ना रडत पडत त्याच्यामुळे याच ऐकू नाही आणि आणखीनच सुधारायला चान्स आहे त्यांनी सुधराव हे हो तू आणि आपटून देतो कारण त्याला माहीत झालाय आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घोरड भुजबळला आपण संपल्यास जमा आहेत नेतृत्व धनगराकडं आणि ने धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे आपण संपल्यास जमायची म्हणून हे आपला आता टुबरं गोळा करतोय देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे पण परंतु छेगेन भुजबळ असं म्हणाले की तो डीएनए कधी सरकेल सांगता येत नाही म्हणजे धमकी वजाय की इशारा त्यांनी आहे हे बघा याच्यात मागे का ओबीसी जातीचा नेता आहे राह तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या ती आमची मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना तिथं आमची घोंगडी बैठक झालेली तिथं घोंगडी बैठक झाली आमची ओबीसीचा नेताच नाही तो त्या घोंगडी बैठकीच्या तिथंच ग्राउंडवर झालेली छत्रपती संभाजीराजे यांच्या त्या ग्राउंड वरती आमची घोंगडी बैठक झालेली त्याच्यामुळे फडणवीस साहेब आता त्याला किती आणि काय करणार आहेत कारण ह्यो सरकारमध्ये राहून ह्यो प्युअर वाद लावतोय प्युअर वाद लावतोय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात लोकसभेलाच सा आलं मराठ्यांशिवाय या राज्यात परिवर्तन सत्ता येऊ शकत नाही फडणवीस साहेबांपुढे आता एकच प्रश्न आहे फडणवीस साहेब या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला तो सरकारमध्ये तो जातीय दंगली घडिणारे मध्ये त्यांनी दहशत आणि भयाव हो वातावरण तयार केलंय आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले त्यांचे भाषण बघा ते पूर्ण भयान भय भाया, निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे त्याची जामीन रद्द करावी नसता राज्यात अराजकता माजवी देव तो रक्तपात घडून आणील गृह मंत्रालयाने हे लक्षात ठेवा त्याची जामीन रद्द करा त्याच्याशिवाय हे थांबणार नाही त्याची जामीन गृह मंत्रालयाने दखल घेऊन तातडीनं रद्द केली पाहिजे नसतं ते टाबर टोबरं गोळा करून राज्यातलं वातावरण दूषित करी आम्ही सुद्धा आमच्यावर जे वातावरण तयार केले ती आता जी भीती दहशत निर्माण केली बीड जिल्ह्यावरती ती सुद्धा आता आम्हाला तुडून काढावं लागणार ती झटकून लावा लागणार आमच्यात सुद्धा प्रचंड बळ आणि ऊर्जा आहे आम्ही दाखवू ताकत विके, विखे राज्यात विकार पसरत आहे विखे वारंवार जरंगींना भेटायला जात आहेत आम्ही विखेंना सुद्धा सोडणार नाही असा स्पष्ट इशारा जो तो छगन भुजबळ विखेच काही होऊ शकत नाही तुमच्या काय होऊ शकत नाही काय बघणार तुम्ही ते बिचारा भेटायला जरी आला तरी समाजाला देण्याच्या उद्देशानं आला कोणाचा रद्द करा म्हणत नाही मराठ्यांच्या नेत्याचा तो आदर्श घ्यावा मराठ्याचे नेते आंदोलनात मरा सहभागी होते गरीबाच्या लेकराला द्या म्हणून गरीब मराठ गरीब ओबीसीचा मरा, रद्द करा किंवा गरीब ओबीसीला देऊच नका असं कधीच म्हणत नाही ओबीसीला आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांची भूमिका होती गरीब ओबीसीला मिळाला पाहिजे तीच भूमिका मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांची तीच भूमिका आहे की गरीब मराठ्यांना सुद्धा मिळाला पाहिजे ओबीसीचं रद्द करा आरक्षण देऊ नका म्हणाल ओबीसी याखादा मराठ्याचा नेता येतोय का येतोय का तुम्ही तरी जाताय मराठ्याच्या नेत्याची तुलना तुम्ही करू शकत नाहीत तुमच्याशी त्यांची तुलना होऊ बी शकत नाही ते गरीब मराठ्यांसाठी काय येणार पुण्य काम आलात मराठ्याचे नेते सगळे येणार विरोधी पक्षातले असतील सत्ताधाऱ्यातले असतील पाप तुमच्यासारखं ते कमवू शकत नाहीत प्रस्तावित मराठा समाज गावगाड्यातील सरपंच पण हिसकावत आहे ओबीसी समाज तुमचा घाट हरून पाडणार समोरून लांडग्यांचा कळप येतोय तो गळा घोटणार आहे तर हातातला फेकून मारा असं गोपीचंद पडळकर म्हणाले कोण म्हणलं गोपीचंद पडळकर ते बी आलते का त्यांनी काय आल्याचं असल्या लाकड्यात हे भुरट सगळ्या दुनियेचं हे घुराटाचं काय ऐकायचं चा। आपलं चांगलं चाललंय तिकड त्यांनी कशा लिहायचं चांगल्या चेहरा कशाला त्याला याच्यामुळं चांगला चेहरा खराब करायचा कमाले येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली त्यांना लक्ष ठेवा आणि त्यांचा बरोबर हिशोब करा म्हणलत का घुराट ते काय हिशोब होत नाही काय नाही सगळे सावध झाले दादा आज कळाला राव आम्ही तिथं घोंगडी बैठक घेतलेली काय हिशोब करतो आम्ही तिथं घोंगडी बैठक घेतलेली तू काय काय हिशोब करतो तू महायलगार महायलगार नाव देतो तिथं आमची घोंगडी बैठक झालेली काय ते चव घालून घे धंदे करते काय नाही याच्या कमूननादी लागत मला काहीच कळ नाही म्हणजे तुमच्या बाबाची जहागिरी नाही लक्ष्मण तुमचा सवाल आहे आणि तर मोहम्मद आणि सकाळी भुजबळ संध्याकाळी फडवणी बोलतात त्याला मोजित नाही त्याला मोजित कधी विरोधक मानलं नाही मानणार नाही काहीला आता ते नाही बोललं तरी बोलायचं सोय आम्ही नाही बोलत नाही तरी बळत बोलत एखादं असल्याला काय देण द्यायचं थोका थुकला ना ते बळच थुकासाठी ते त्याला काय करू आम्ही तिकडं आपलं आपलं बघायचं कशाला त्या टोळीच्या नादी लागायचं आपल्या जातीसाठी लढलं तर आपली जात कुठल्या कुठं जाईन आत्तापर्यंत कशाला दुसऱ्याला ज्ञान पाजळ थिंडायचं उगाच उगा